नमस्कार मित्रांनो, मी पूजा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत तुझ्यासाठी तुझ्या संग या मालिकेच्या सेटवरील काही बी टी एस म्हणजेच पडद्यामागील काही क्षण. तर आज बघू शकता तुम्ही, आपल्या रिअल लाईफमध्ये जशी सुरुवात होते दिवसाची तशीच धूप, दिवा, अगरबत्ती, देवपूजा यापासून सुरुवात झाली होती. आणि आमची लीड म्हणजेच तुझ्यासाठी तुझ्या संग यामधील वैदेही छान प्रकारे घरात दिवाबत्ती करते. पुढे बघू शकता ती छान प्रकारे श्लोक देखील म्हणते. आणि कितीही शूटिंग म्हटलं तरी त्यामध्ये सुद्धा पूजा वगैरे हे सगळं होतंच. तर बघू शकता तुम्ही छान प्रकारे वैदेही श्लोक म्हणते. आणि ह्या सगळ्यासाठी सुद्धा ज्याची नीड आहे तो म्हणजे कॅमेरा. तर कॅमेऱ्यामध्ये हे सगळं शूट केलं जातं. आणि कॅमेरा मागील हे काही लोक म्हणजे assistant director, art director, art department, direction department असे खूप सारे डिपार्टमेंट असतात. आणि हे आमचे दोन हिरो सेटवरचे म्हणजेच कोष्टी आणि तेजा, दाजी आणि तेजा, त्यांची सेटवरील मजा मस्ती चालूच असते जेव्हा सीन सुरू नसतो तेव्हा. आणि मी ते कॅप्चर केलेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि हो, शेअर करायला विसरू नका. Thank you so much.